सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग व माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब, त्यानंतर आपले रील स्टार विलास आगळे साहेब, त्यानंतर राजवीर हॉटेलचे मालक आपले योगेश भाऊ खैरे, त्यानंतर कॉन्ट्रॅक्टदार सुरडकर साहेब व सर्व मित्रमंडळी. तर मित्रांनो, आज आम्ही राजवीर न्यू हॉटेल न्यू राजवीर या हॉटेलमध्ये या ठिकाणी आलो असता आणि कायमस्वरूपी आम्ही या राजवीर हॉटेलमध्ये या ठिकाणी येत असतो, कारण मित्रांनो एकदम चांगल्या प्रकारचं जेवण या हॉटेलमध्ये या ठिकाणी मिळतं आणि या हॉटेलचे मालक जे आपले योगेश भाऊ खैरे तर एकदम मन मिळवून स्वभावाचे आणि एकदम स्मित हास्याचे, केव्हाही त्यांच्या चेहऱ्यावर हास्य त्या ठिकाणी दिसतं आणि लोकांना जोडण्याचं काम त्यांच्या ते हास्याच्या माध्यमातून या ठिकाणी करतात. तर योगेश भाऊ यांच्याविषयी बोलणं झाल्यास ते एक व्यावसायिक तर आहेत, पण या करंजखेड ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत सदस्यसुद्धा आहे. तर कुठेतरी एक सामाजिक कार्याच्या माध्यमातून, एक उद्योग क्षेत्राच्या माध्यमातून ते कायमस्वरूपी या करंजखेड गावाची सेवा या ठिकाणी करत असतात. आणि आज आम्ही या राजवीर हॉटेलला या ठिकाणी आलो असता तर बरेच मित्रमंडळी या ठिकाणी भेटले आणि त्यांनी आम्हाला विनंती केली आणि खास करून या हॉटेल न्यू राजवीरचे मालक योगेश भाऊ यांनी या ठिकाणी विनंती केली की आमच्या हॉटेलविषयी दोन शब्द या ठिकाणी बोला. आणि या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते व ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेबांनी खूप चांगलं भाषण व चांगलं मार्गदर्शन इथल्या या जमलेल्या सर्व मित्रमंडळीने या ठिकाणी केलेलं आहे. तर मित्रांनो, आत्ताच या ठिकाणी आलो असताना आम्हाला या ठिकाणी माहिती आहे माहिती आहे की आपल्या करंजखेडचे ग्रामपंचायत सदस्य योगेश भाऊ खैरे यांनी या करंजखेड गावासाठी एक अनमोल असं काम या ठिकाणी केलेलं आहे की त्यांनी पाचवीचा वर्ग या ठिकाणी मंजूर करून आणलेला आहे. कारण आपल्या कन्नड तालुक्याच्या आमदार सो संजनाताई जाधव यांचे ते कार्यकर्त्या यांच्या माध्यमातून व मुख्यमंत्री मंत्री दादा भुसे साहेब यांच्या माध्यम शिक्षण मंत्री यांच्या माध्यमातून पाचवीचा वर्ग या ठिकाणी मंजूर केलेला आहे. तर मी सर्वांना एक विनंती करतो की आपले योगेश भाऊच्या नावाने या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवा, कारण एकीकडे शाळा बंद होत असताना पण बंद होत असताना पण आपले योगेश भाऊंनी पाचवीचा वर्ग या ठिकाणी चालू केला आणि कुठेतरी मुलांना इतर दुसरीकडे शिक्षणाला जाण्याचा जो जी वाईट वेळ या ठिकाणी आली होती तर योगेश भाऊंनी या ठिकाणी थांबवलेलं आहे. तर आपल्यासाठी एक खरंच आनंदाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो, एक राजकारण क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांनी अनेक त्यांच्या माध्यमातून करंजखेडच्या विकासासाठी प्रयत्न या ठिकाणी केलेले आहे. तर राजकारण करत असताना कुठेतरी त्या राजकारणाला व्यवसाय सुद्धा गरजेचा असतो. तर या व्यवसायाच्या माध्यमातून आपले योगेश भाऊ यांनी हे राजवीर हॉटेल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही आला आम्हाला या ठिकाणी अर्धा एक घंटा या ठिकाणी झालेला आहे तर त्यांना आमच्यासोबत बोलण्याची सुद्धा वेळ या ठिकाणी, कारण बरेच गिराईक त्यांच्या हॉटेलमध्ये या ठिकाणी जेवणाला येत आहे. आता तरी दुपारचा टाईम आहे, दुपारच्या टायमाला हॉटेल या ठिकाणी चालत नसतात जेवणाच्या, पण आपल्या रा आपल्या योगेश भाऊंच्या हॉटेलमध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी गिराईक चालू आहे. तर याला कारण काय? कारण करंजखेडमध्ये बरेच हॉटेल आहे, पण कुठेतरी प्रेमाचं नातं जपण्याचं काम योगेश भाऊ या ठिकाणी करतात. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आज सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो की चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट व स्वादिष्ट जेवण व स्वस्त दरामध्ये अ, हॉटेल न्यू राजवीर या ठिकाणी मिळतं. तर हे ठिकाण आहे नागापूरला जो जाणारा रोड आहे, या रोडच्या बाजूलाच आपली हॉटेल न्यू राजवीर या ठिकाणी आहे. तर एक वेळेस या हॉटेलला जेवणाचा आनंद घेण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी यावे. आणि जाता जाता आगळे पाटील एक शेर या ठिकाणी म्हणण्याचा प्रयत्न करतो. कदम बढ़ाने हैं तो आगे रख, पीछे खींचने के लिए लोग हैं ना, और सपने देखने हैं तो ऊंचे देख, नीचे गिराने के लिए लोग हैं ना. अपने जुनून को ऐसी आग लगा, जलने के लिए लोग हैं ना, और प्यार करना है तो खुद से कर, नफरत करने के लिए लोग हैं ना. धन्यवाद.